नमस्कार, मी प्राजक्ता वेदपाठक. गजल मना मनातली या फेसबुक पेजवर जीवन ताम्हाणे म्हणजेच आपला मित्र कविकुमार हा गेली कित्येक वर्ष उत्तमोत्तम गजला रसिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अविरतपणे करतो आहे. याच गजला त्यांनी आता व्हिडिओ स्वरूपात देखील आणण्याचा उपक्रम सुरू केला आहे आणि या उपक्रमात त्याने मला माझी गझल सादर करण्याची संधी दिल्याबद्दल सर्वात प्रथम मी त्याचे खूप मनापासून आभार मानते. त्याच्या या उपक्रमाला भरभरून शुभेच्छा देते आणि माझी एक गझल या उपक्रमासाठी सादर करते. गझलेचा मतला असा आहे: कधी वाटते थांबून पाहू, कधी वाटते जाऊ. कधी वाटते थांबून पाहू, कधी वाटते जाऊ, आयुष्याचे अस्थिरलेपण कुठवर नेते पाहू. कधी वाटते थांबून पाहू, कधी वाटते जाऊ, आयुष्याचे अस्थिरलेपण कुठवर नेते पाहू. पान गळावे पिकल्यानंतर तसे विलगणे व्हावे. पान गळावे पिकल्यानंतर तसे विलगणे व्हावे, तोवर नात्यामधले हिरवेपण सांभाळत राहू, तोवर नात्यामधले हिरवेपण सांभाळत राहू. आणि लावत गेलो जागोजागी निवडुंगाची झाडे, लावत गेलो जागोजागी निवडुंगाची झाडे, बोलत होतो इथे चमेली तिथे मोगरा लावू. कसे जगावे, कसे जगावे एखाद्याने प्रश्न असा जर केला, कसे जगावे एखाद्याने प्रश्न असा जर केला, झाडांच्या सारखे, झाडांच्या सारखे असेही उत्तर देऊन पाहू. आणि कातरवेळी तसा मनाला हवाच असतो चाळा, कातरवेळी तसा मनाला हवाच असतो चाळा, ढगांमध्ये मग आभासांची चित्रे शोधत राहू, ढगांमध्ये मग आभासांची चित्रे शोधत राहू. तिला जन्मभर तुझे निखालस प्रेम पाहिजे होते, तिला जन्मभर तुझे निखालस प्रेम पाहिजे होते, तुला देह की हृदय वगैरे काय लागते पाहू, तुला देह की हृदय वगैरे काय लागते पाहू. आणि शेवटचा शेर आहे, फक्त तेवढी आत्म्याची शाश्वतता जपता यावी, फक्त तेवढी आत्म्याची शाश्वतता जपता यावी, देहाच्या नश्वरतेला देहावर सोडत जाऊ, देहाच्या नश्वरतेला देहावर सोडत जाऊ. कधी वाटते थांबून पाहू, कधी वाटते जाऊ, आयुष्याचे अस्थिरलेपण कुठवर नेते पाहू, आयुष्याचे अस्थिरलेपण कुठवर नेते पाहू. धन्यवाद.